डॉक्टर आंबेडकर हे अतिविशाल वृक्षासारखे होते. ज्याप्रमाणे विशाल वृक्ष घनदाट छाया देतो, आश्रयाला येणाऱ्या वाटसरूंना भेदभाव न करता विसावा आणि सावली देतो, श्रमपरिहार करतो, आपल्या अंगावर ऊन, पाऊस, वारा सोसून इतरांना आश्रय देतो, आपल्या अवयवांच्या सिंचनातून रसाळ फळे देतो, त्याचप्रमाणे आपल्या आश्रयाने वाढणाऱ्या लहान लहान झुडुपांचेही ऊन, वारा, पाऊस यापासून रक्षण करतो. मनुष्य, पशु, पक्षी, प्राणी यांना स्वतः झीज सोसून आश्रय देतो, परोपकार करतो. डॉक्टर आंबेडकर अशाच एखाद्या विशाल वृक्षासारखे होते. त्यांनी कोट्यवधी लोकांचा उद्धार केला, अनेक नेते आणि कार्यकर्ते निर्माण केले. त्यासाठी वाटेल तेवढा त्याग आणि झीज सोसली.
नमस्कार आणि सप्रेम जय भीम. मी शिल्पा जाधव. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या उत्तरार्धाच्या दहाव्या भागात आपण पोहोचलो आहोत. या भागात आपण पाहणार आहोत माईसाहेबांविरुद्ध रचण्यात आलेले राजकीय षडयंत्र.
डॉक्टर आंबेडकरांची अंतिम इच्छा. डॉक्टर साहेबांची अंतिम तीव्र इच्छा होती की त्यांच्या वारसांनी कोर्टात जायला नको आणि म्हणून त्यांनी आपले मृत्यूपत्र तयार केले होते. मुंबईला येऊन ते आपले मृत्यूपत्र रजिस्टर करणार होते. साक्षीदारांच्या सह्या व्हायच्या होत्या. परंतु बौद्ध परिषद, नंतर बौद्ध तीर्थस्थळांना भेटी आणि ते बुद्धा आणि धम्मा या ग्रंथाचे लेखन यामुळे मुंबईला यायची सवडच झाली नाही. आम्ही एकदा औरंगाबादला असताना वराळे, चिटणीस, भाऊराव गायकवाड यांच्यासमक्ष साहेब म्हणाले होते की माझ्या पश्चात माझ्या इस्टेटीबाबत माझ्या बायकोने किंवा मुलाने कोर्टात जाता कामा नये. मी मुलासाठी खारला घर बांधून दिले आहे. त्याच्यासाठी एक प्रेसही घेऊन ठेवलेला आहे. याशिवाय त्याच्यासाठी पुन्हा आणखी काही करण्याची आवश्यकता नाही. माझ्या बायकोला दरमहा दोनशे रुपये मिळतील एवढी व्यवस्था केली तरी पुरे होईल. बाकी माझी सर्व इस्टेट अनाथ मुलांसाठी खर्च करण्याची माझी अंतिम इच्छा आहे. मला कस्टोडियन म्हणून नेमण्याची इच्छा आपल्या मृत्यूपत्रात साहेबांनी व्यक्त केली होती. साहेबांच्या महापरिनिर्वाणाच्या दोन महिन्यांपूर्वी त्यांचे परममित्र नवल भथेना भेटावयास आले, तेव्हा देखील त्यांनी अशीच इच्छा प्रदर्शित केली होती. वस्तुतः आपल्या तेवीस फेब्रुवारीच्या पत्रात साहेबांनी यशवंतला स्पष्टपणे लिहिले होते की मी तुझी वा तुझ्या कुटुंबाच्या पालनपोषणाची जबाबदारी घेऊ शकत नाही. तुला तुझ्या हिश्श्यापेक्षा जास्त मिळालेले आहे, पण तरीही आपणास सर्व इस्टेट मिळावी यासाठी यशवंत कोर्टात गेला आणि वारसांनी कोर्टात जाऊ नये या साहेबांच्या इच्छेला काळीमा लागला. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे.
राजकीय नेत्यांचा कट. साहेबांच्या मृत्यूनंतर राजकीय नेत्यांची नेतेपदासाठी सुंदोपसुंदी सुरू झाली. साहेबांच्या नंतर माझ्याकडे नेतृत्व येऊ नये म्हणून डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूबद्दल संशय निर्माण करून जाणीवपूर्वक अडाणी नि अशिक्षित जनतेची दिशाभूल केली गेली. संपूर्ण समाजात माझ्याविरुद्ध वातावरण तयार व्हावे म्हणून साहेबांच्या मृत्यूबद्दल जाणून बुजून संशय निर्माण केला गेला. समाजात माझ्या विरोधात जाणीवपूर्वक विष पेरले गेले. या लोकांनी गुप्त मसलती करून मला नेतृत्व मिळू नये म्हणून माझ्या विरुद्ध मोठा कट रचला. मला जगातूनच नाहीसे करावे येथपर्यंत त्यांची मजल गेली. त्यासाठी माझ्या मागावर मुंबईतून तीन माणसे पाठवण्यात आली. त्यांची राहण्या खाण्याची व्यवस्था दिल्लीतील चांगल्या हॉटेलात करण्यात आली होती. त्या तीन व्यक्ती म्हणजे नायगाव बी डी डी चाळीतील सीताराम हाटे व दाजी तांबे तसेच कामाठीपुऱ्यातील उस्ताद एस पी दारोळे या तिघांवर मला संपविण्याची जबाबदारी सोपविण्यात आली होती. हे लोक दिल्लीत बरेच दिवस राहिले, पण त्यांना संधी मिळाली नाही. पण त्यांना उपरती झाली आणि ते मुंबईला परत आले. नंतर त्यांना अतिशय पश्चात्ताप झाला आणि आपल्या हातून फार मोठा अपराध घडून पापाचे धनी झालो असतो अशी भावना आयुष्यभर घेऊन ते अपराधी मनाने जगले. ही हकीकत त्या तिघांपैकी दाजी तांबे या गृहस्थाने डी डी बाविस्कर यांच्याकडे घरी येऊन स्वतः सांगितली. तोपर्यंत मला देखील या कटकारस्थानाची कल्पना नव्हती. मला अलीकडेच काही वर्षांपूर्वी या भयंकर कटाबद्दल समजले. तेव्हा डॉक्टर आंबेडकरांचा वारसा सांगणारे हे नेते राजकीय स्वार्थापोटी किती नीच थराला गेलेले होते हे पाहून मनस्वी चीड वाटली आणि अतीव दुःख झाले. राजकीय षडयंत्र. डॉक्टर आंबेडकर हे अतिविशाल वृक्षासारखे होते. ज्याप्रमाणे विशाल वृक्ष घनदाट छाया देतो, आश्रयाला येणाऱ्या वाटसरूंना भेदभाव न करता विसावा आणि सावली देतो, श्रमपरिहार करतो, आपल्या अंगावर ऊन, पाऊस, वारा सोसून इतरांना आश्रय देतो, आपल्या अवयवांच्या सिंचनातून रसाळ फळे देतो, त्याचप्रमाणे आपल्या आश्रयाने वाढणाऱ्या लहान लहान झुडुपांचेही ऊन, वारा, पाऊस यापासून रक्षण करतो. मनुष्य, पशु, पक्षी, प्राणी यांना स्वतः झीज सोसून आश्रय देतो, परोपकार करतो. डॉक्टर आंबेडकर अशाच एखाद्या विशाल वृक्षासारखे होते.
त्यांनी कोट्यवधी लोकांचा उद्धार केला, अनेक नेते आणि कार्यकर्ते निर्माण केले, त्यासाठी वाटेल तेवढा त्याग आणि झीज सोसली. पण ज्यावेळी विशाल वृक्ष उन्मळून पडतो त्यावेळी त्याच्या आश्रयाने आणि संरक्षणाखाली वाढत असलेली लहान लहान झुडपे डोके वर काढतात आणि एकमेकांवर कुरघोडी करून आपला मोठेपणा दाखविण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात. अगदी तसाच प्रकार डॉक्टर आंबेडकरांच्या आश्रयाखाली निर्माण झालेल्या नेत्यांबाबत घडला. साहेबांच्या निर्वाणानंतर नेतृत्वाबाबत प्रत्येकाला हाव सुटली, पण त्याआधी डॉक्टर आंबेडकरांच्या वारसांना समाजापासून दूर ठेवणे त्यांना अधिक मोलाचे वाटणे साहजिकच होते, कारण सर्वसामान्य जनता त्यांच्या वारसांच्या मागे उभी राहणे अगदी स्वाभाविक होते. आणि म्हणून मला आणि यशवंतला त्यांनी पद्धतशीरपणे विभक्त ठेवले. त्याही पुढे जाऊन त्याला बौद्ध महासभेचे अध्यक्षपद देऊन गावोगावी धम्म प्रचारासाठी पाठवीत राहिले. एकीकडे बौद्ध महासभेचे अध्यक्षपद देऊन यशवंतला चुप केले आणि दुसरीकडे माझ्याविरुद्ध संशयाचे वातावरण निर्माण केले. माझ्याविषयी समाजात जाणीवपूर्वक विष पेरून मला समाजापासून अलिप्त ठेवले. अशा प्रकारे डॉक्टर आंबेडकरांच्या वारसांना योजनाबद्ध रीतीने राजकारणापासून दूर ठेवून आपला राजकीय स्वार्थ साधण्याचे षडयंत्र रचले. पण नंतर प्रत्येक नेत्याने आपली वेगळी राहुटी मांडली आणि एकमेकांवर चिखलफेक करून साहेबांनी कष्टपूर्वक बांधलेल्या संघटनांचा कसा विध्वंस केला हा इतिहास ताजा आहे. मी त्यात शिरत नाही. मला फक्त एवढेच म्हणायचे आहे की आपल्या राजकीय स्वार्थासाठी व नेतृत्वाच्या लोभासाठी त्यांनी आंबेडकर वारसांना पद्धतशीरपणे डावलले. पण सर्व नेते शेवटी आपापसातील नेतृत्वासाठी झगडून संपले. विशेष म्हणजे या राजकीय स्वार्थासाठी माझा राजकीय बळी देण्यात आला हे ऐतिहासिक सत्य आहे. परिनिर्वाण वास्तविकता. साहेबांच्या परिनिर्वाणानंतर योजनाबद्ध रीतीने व हेतुपूर्वक जनतेच्या मनात संशय निर्माण करून स्वार्थी राजकीय पुढाऱ्यांनी माझ्याविरुद्ध समाजात विष पेरले. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी माझा राजकीय बळी दिला. वास्तविक पाहता माझा साहेबांच्या जीवनात प्रवेश झाला तेव्हा त्यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळतच होती. अनेक व्याधींनी त्यांचे शरीर पोखरून जर्जर झाले होते. पुढे एप्रिल एकोणीसशे त्रेपन्नमध्ये त्यांना हृदयविकाराचा त्रास झाला. तेव्हापासून त्यांची प्रकृती फार झपाट्याने ढासळत होती. हे त्यांच्या पत्रांमधून, भाषणांमधून तसेच त्यांच्या सहकाऱ्यांच्या आठवणींवरून कागदोपत्री पुराव्यानिशी सहज सिद्ध करता येईल. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांच्यानंतर बत्तीस वर्षांनंतरही तेच वादळ उठविण्याचे व अशिक्षित समाजात माझ्याविरुद्ध विष पेरण्याचे आजही जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात आहेत.
साहेबांच्या सहकाऱ्यांच्या, मित्रांच्या, अनुयायांच्या, कार्यकर्त्यांच्या पत्रांमधून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती अशी की प्रत्येकजण साहेबांच्या प्रकृतीची आस्थेने चौकशी करीत असत. इतकेच नव्हे तर साहेबांनी लिहिलेल्या जवळजवळ प्रत्येक पत्रात प्रकृतीचा उल्लेख असे. प्रत्येकजण प्रकृतीबद्दल चौकशी का करीत असे आणि साहेबही प्रत्येक पत्रात प्रकृतीबद्दल का लिहित असत? त्याचे कारण असे की एकोणीसशे चौतीस सालापासून ते या ना त्या आजाराने आजारीच होते. पुढे तर न्यूरायटिस, डायबेटीस, संधिवात, श्वसनाचा त्रास, हृदयविकार अशा दुर्धर रोगांनी त्यांना ग्रासले होते. हे कागदोपत्री पुराव्यानिशी कोणालाही सिद्ध करता येईल. डॉक्टर साहेबांच्या प्रकृती अस्वास्थ्याबद्दल आणि त्यांच्या परिनिर्वाणाबद्दल त्यांच्या घनिष्ठ सहकार्याच्या किंवा समकालीन लोकांच्या आठवणींमधून साहेबांच्या प्रकृतीबद्दल आणि परिनिर्वाणाबद्दलची वस्तुस्थिती स्पष्ट होईल. खुद्द साहेबांना देखील आपला अंतिम काळ जवळ आला असून आपण केवळ प्रबळ इच्छाशक्तीवर जगत असल्याची पूर्ण जाणीव होती. म्हणून सर्वप्रथम आपण खुद्द साहेबांचे या संबंधातील कागदपत्रांमधील संदर्भ पाहू. पुढील भागात पाहू डॉक्टर साहेबांच्या प्रकृतीबद्दल तसेच मृत्यूबद्दल त्यांचे समकालीन सहकारी, जीवलग मित्र काय म्हणतात अशी काही उदाहरणे. भेटू पुढील भागात.